एस टी पाठवायची शासनाने कशासाठी, सेवेसाठीच केलं ना. बरं, एक महिना झाला ही लेकरं रोज तीन किलोमीटर चालत जाते त्या. ह्यांना कोण काय वाली आहे का नाही कोण? इकडे या करावं लागेल ना काही ना काहीतरी.
दररोजचा प्रश्न आहे आपल्या. ही बसलेली की
ऐका ना, अहो साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला पण मुलं बाळ आहेत बरोबर ना?
आहे मान्य. हा
मग एस टी शासनाची बरोबर आहे, शासनाने ह्या लोकांच्या सुविधेसाठी केलंय ना, बरोबर ना?
बास आहे त्यांची. हा
एक महिना झाला ही लेकरं सात वाजता आठ कामोणे म्हणून गाव आहे, एक महिना झाला एस टी बंद आहे.
कुठले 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 पोरं? कामोनी.
मग या लोकांनी कवर किती दिवस यांनी करायचं?
हा मग दुसऱ्या गाडी द्यायला फाट्यावर सोडतात. कारण की कारण की आमची पंढरपूर गाडी, आमचा काही प्रॉब्लेम नाही बाबा, आम्ही थांबतो, सहकार्य करतो तुम्हाला.
ऐका ना माऊली, तुम्ही पंढरपूर नाही, तुमच्या पाया पडतो आम्ही.
अहो नाही नाही, पाहिला का पडू, सहकार्य करतो. आमची पोरं बाळ आहे, तुम्हाला गाडी लावायची आडवं थांबा, काय टेन्शन नाही.
आता मी ऐका ना साहेब, मी आता त्या डेपो मॅनेजरला फोन केला, ते म्हणले गाडी पुनवर लाईन, पुनवरून गाडी आली की तुम्हाला सोय करतो. आता मला सांगा साहेब, सहा वाजलेत,
तुम्ही डेपो मॅनेजरला फोन लावून जर काही होत नाही, आम्ही आमच्या काय तसं काही नाही, आम्ही सहकार्य करतो.
मग ऐका ना, हा बस हे कारण तुम्हाला बी लेकरं बाळ आहेत ना, काय नाही अडचण, येऊ द्या त्यांना, कळन ना काय असेल ते.
आमची पोरं बाळ आहे, तुम्ही चालू द्या, उभं राहू द्या, काय टेन्शन, उभं राहू द्या, उभं राहू द्या. आमची मालेगाव पंढरपूर गाडी आहे, तुम्हाला काही आमच्या आमच्या गाडीचा काही प्रॉब्लेम नाही ना.
असं थोडीच आहे राव.
हो सर, तुम्हाला आमच्या गाडीचा काही प्रॉब्लेम नाही ना.
नाही ना, काय सुद्धा नाही, काय सुद्धा काय अडचण नाही तुमच्या गाडीचं, आम्हाला काय अडचण नाही.
बस
तर आम्ही आमचे पण आम्ही आठ वाजता सकाळी निघलेलो आहे.
असं ते महाराज ऐका ना, तुमच्या घरी बी लेकरं बाळ आहेत ना राव, प्लीज तुमच्या पाया पडतो
आमची पण जोडी आहे ना, आहेत ना, पण आता आम्ही
हो राहू द्या, हो राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
ना, यांचा बी प्रश्न आहे ना. ऐका महाराज, ओ महाराज ऐका ना, मी माझी स्वतःच्या गाडीत ह्यांना नेऊ शकतो, पण माझ्या गाडीत बसते सहा लेकरं, ही जवळजवळ वीस पंचवीस विद्यार्थी आहेत, एक दोन नाहीत ना.
नाही नाही नाही, आम्ही आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे.
बरं, एक दिवसाचा प्रश्न नाहीये हा प्रश्न, जवळजवळ एक महिना झाला ही लेकरं यांनी कुणापाशी व्यथा मांडल्या नाहीत.
का म्हणाला ना
एक महिना झाला ही लेकरं जातात
आहे
तुम्ही कुठले?
चालत तीन किलोमीटर,
तुम्ही कुठले?
इथलीच आहे पुरी कामण्याच्या पण हे आहे कामण्याचीच आहे.
सगळे कामुण्याचीच आहेत, लेकरं लहान लहान आहेत, रात्री अंधार पडल्यानंतर फाट्यावर सोडतात, तिथं तीन किलोमीटर चालत जावं लागतंय.
हा, तिथनं तीन किलोमीटर चलत जावा का तर कामण्याला इष्टीच
मग
आम्ही इथं विचारायला गेलो ना, आम्हाला कुत्र्यासारखं बोलतात, जावं लागेल, तुम्हाला कळत नाही का सांगितलेलं म्हणतात.
नाही.
हा, त्यांच्या बापाच आहे ना डिपो,
कोण म्हणताय असं?
सांगितलं की तसं म्हणतात आम्हाला. आणि सात आणि आठ वाजता होतं दिसतीला गावात दिसते आम्हाला स- रात्री आठ वाजता घरी जायला.
नाही, पोरींचं ठीक आहे, पण पोरींचं कसं आहे?
तिथं सात वाजता इथं आम्ही विचारायला गेलो की म्हणतात लागन लागन हसकत येत आम्हाला दिसती.
बघा ना,
नाही, पण इष्टीच नाही कामुण्याला.
हे लहान लहान लेकर आहेत, आठ वाजता घरी जायचं म्हणल्यानंतर आई बापाचा जीव बी धोक्यात.
कामुण्याला इष्टीच नाही, लेकरांचं
पण आम्हाला आणि मोकळी इस्ती खडकीला घेतात.
करायला पाहिजे.
त्या दिवशी टायर पंक्चर झाला, आम्हाला म्हणले टायर पंक्चर आहे, अं, गावातला रस्ता खराब आहे आणि आम्हाला म्हणले फाट्यावर उतर, आम्ही काय उतरू नाही. पुन्हा जाते गावामध्ये माणसं जोडली, मग नंतर आमच्या गावात येते. आम्हाला म्हणते तर खराब आहे रस्ता म्हणून आम्ही गावात थांबवणार, तिथं फाट्यावर थांबवली असती.
नाही जाऊ द्या, बसू, काय नाही फरक पडत, आज बसू आपण इथं, त्यांचं एकदा होऊ द्याच काय येते. अहो कोण बा विचार करणार ह्यांना, आहे का नाही कोण वाली? एक महिना झालं
पुरी पुरी
नाही मुली त्याच्यामुळे
आणि उद्या काय झालं कमी जास्त तर कोण जबाबदार त्याला?
मुलींचा प्रश्न.
मुलीच नाही.
अहो हाय बी एकच कामण्याला इष्टी सोडत बी नाही, दोन तीन इष्ट्या सोडत ना, एकच इष्टी आहे कामुण्याला, ती बी संध्याकाळची. कारण आमची पोरगी दिलेली आहे, त्याच्यावर माहिती, तिची पोरगीच आहे कामून.
आता माझी बी पोरगी तिथं दिली कामण्यातच.
हा उद्या काय नाही.
अहो हे बारकाली लेकरं आहेत, मोठाल्या माणसाचं काय बी होईल ना राव.
आणि आमची तर रोजच कोण येणार घरी? ज्यांच्या घरी गाड्या नाही त्यांनी काय करायचं नंतर?
तुम्ही नका काळजी करू, करू आपण, होईल एकदाच काहीतरी होईल.
दिदे, कुठले आहे तू?
का म्हणे
का म्हणायचे आहे? काय नेमका तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
एसटी लावत नाही तर आम्हाला झालं लागण ह्या मंगळवारी लागण, आठवड्याने लागण, असं पंधरा महिना पंधरा दिवस झालं.
हम्म.
आणि इथं आम्ही विचारायला गेलो तर आम्हाला कुत्र्यासारखं म्हणते तर आता लागण पुन्हा लागण. आता जामखेडीचं जायला अं, तिथं जायला सात वाजतात, आम्हाला घरी जायला साडेसात आठ वाजतात. मग घरची येते ना आम्हाला न्यायला, पण रोज कोण येणार? ज्याच्या घरी गाडी नाही त्यांनी कशाने जायचं?
हम्म.
आणि त्या एसटीत माणसं अशी कुत्र्यावाणी कोचत त्यात कसं तिथं भरायची गर्दी असते, रोज सीट सुद्धा भेट भेटत नाही तो.
बर.
आणि बाकीकडे गाड्या पाच पाच मिनिटाला दुसरीकडे लावतात आणि आम्हाला एक सुद्धा गाडी नाही लावत.
संध्याकाळची गाडी नसते का तुम्हाला?
नाही, आम्हाला महिना पंधरा दिवस झालं गाडी नाही आम्हाला.
बर.
आणि तिथं सांगायला गेलं ते म्हणतात ह्या ह्या वारी लागल त्या वारी लागल.
हम्म. आता तो कितवीला आहे?
सकाळची बी उशिरा लावतात. हम्म?
कितवीला आहे दिदी तू?
आठवी.
आठवीला आहे. होय. तू कितवीला आहे दिदी?
नववीला.
होय. तुम तू तुझा कामोनीचीच आहे का?
हा,
हीच अडचण आहे का तुमची सगळ्यांची? किती आहेत सगळे गावातले विद्यार्थी विद्यार्थिनी?
चाळीस पन्नास
होय. सकाळी येते का वेळेवर?
सकाळी पण नाही येत.
नाही, सकाळी बी तसेच होते.
हम्म.
सकाळी अकरा बारा, कधी कधी बारा वाजवतात.
होय. सकाळी कधी येते?
कधी कधी अकरा लावतात.
कधी कधी
अण्णा साहेबची तर
हा.
उशीर लागतो एसटीला यायला सकाळी.
बर
कधी कधी तर लावत
अण्णा साहेबचे दोन तीन तास होते तर.
बर. शिक्षक खवळतात का?
हो.
हम्म.
इतकी अवस्था वाईट आहे की फोर व्हीलर सोडा, पण चालताना सुद्धा तिथं इतक्या अडचणीत त्या रस्त्यानी.
हम्म.
एक त्या काम जामखेडच्या तिथं चौकामध्ये म्हणजे जी कामने फाटा आहे तिथं फक्त एकच वस्ती, त्या गावापासून निघाल्यानंतर त्या फाट्यापासून गावापर्यंत परत मध्ये आधी वस्ती सुद्धा नाही. आणि आता ह्या मुलीने सांगितलं बिचारीने की आम्हाला रात्री साडेसात आणि आठ वाजतात घरी जायला दररोज.
दररोज.
उद्या जर रस्त्यात काय घडलं तर त्याला कोण जबाबदार आहे?
तिथं एक पण वस्ती नाही.
निर म्हणजे रस्ता निर्मनुष्य आहे, रस्ताच निर्मनुष्य आहे तिथला.
एक पण वस्ती नाही तिथे त्या रस्त्याला. हा, रस्त्यात खड्डे पडलेले आहेत, गुडघे इतकेले खड्डे आहेत, ती खड्डे पडू द्या कशात तुम्ही जाते, पण रात्री जर आठ वाजत असताना लहान लहान लेकरं येतं, जर उद्या काय रस्त्यात घडलं तर त्याला जबाबदार कोण? पण ह्यांचा मुद्दा काय आहे की टायमिंगला आम्हाला तुम्ही बस एस टी द्या ना. सगळ्यांचे पास आहेत, आहेत का पास कोणाकडे दाखवा. ठेवा, हे सगळे पास आहेत सगळ्या मुलींकडे, सगळ्यांकडे पास आहेत. ठेवा, हे सगळे पास आहेत. पण काय अडचण काय काय अडचण आहे? एवढे पास आहेत, काय अडचण आहे मग द्यायला तुम्हाला?
सगळे पैसे भरून पास काढलेले आहेत नाही एसटी सोडायला ह्यांना
हा, मग एसटी बाबा, मग तुम्हाला एसटी द्यायची नव्हती तर पास काढले कशाला तुम्ही मग?
डायरेक्ट सांगायचं खाजगीन जावा म्हणून.
उशीर झाल्यावर सर पण आम्हाला खवळते.
बरं, शाळेत गेल्यानंतर तिकडं सरनी बी परत काय ह्यांना ताण द्यायचा की उशीर आली की कर हात पुढं ती छडी. म्हणजे ह्यांनी काय करायचं नेमकं?
ह्याला काय आहे का नाही? म्हणजे कोण काय वाली बिली आहे का नाही ह्याला?
आता आपण कॉल केला होता अं, अधिकाऱ्यांना, काय त्यांचं म्हणणं आलं?
त्यांनी मला तर एका अधिकाऱ्यांनी कोण आहे ती माहित पण नाही, त्यांनी कॉल उचलला नाही. दुसऱ्या अधिकाऱ्यांना फोन लावला तर ते म्हणले एक पाच मिनिटं थांबा, पुनवरला एस टी गेली ती एस टी येईल. आता मला सांगा, पुनवरवरून पाच मिनिटात एस टी येईल का? कमीत कमी पाऊण तास लागतो पुनवरवरून करमायला यायला.
पण ती एस टी आज आजच्या पुरती सोडतील परत.
नाही नाही, मी त्यांना स्पष्ट सांगितलंय, आजच्या पुरती नाही, तुम्हाला द्यायची असेल जमत असेल रेग्युलर द्या, नाही तर आम्हाला एस टी देऊ नका, तोपर्यंत आम्ही काय उठणार नाही. रेग्युलर कामोण्याला जायला एस टी मिळालीच पाहिजे, ह्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटलाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही उठणार नाही.
मधल्या मधल्या पुरतं एकच दिवस लावतात फक्त आमच्या गावात.
आणि काय नाही, मुलींनी कालवा केला की तीच सांगतात, मुलींनी कालवा केला की तेवढ्या पुरतं एकच दिवस बस लावतात, झालं, दुसऱ्या दिवशी परत ही जातात, तिथं रोजच भांडत. ते आता नेमकं मला कॉल आला की भैया असं असं झालंय आणि आम्हाला अजून बी एस टी नाही, करायचं काय मग?
मी मगाशीच म्हणलं गाडी सोडतो.
अहो साहेब, गाडी सोडतो आठ वाजता मुलींना राव
अहो, कर्जतला गाडी जॅम झाल्या आता. तुम्ही कर्जतला फोन लावून विचारा.
मला करायचं काय तुम्हीच सांगा.
मी गाडी सोडतो म्हणलं की मी मी गाडी सोडणार म्हणजे सोडणार. आता मी शब्द देतोय म्हणजे तुम्हाला नाही म्हणलं नाही.
ऐका तुम्ही, मी तुमच्या शब्दाखातीर एका मिनिटात उठतोय, मी माझ्या सोखार्थाने ह्यांना पाठवतोय आता गाडी घेऊन. तुमची गाडी आठ वाजते, मग आठ वाजता बसायचं का लेकरांनी?
आता मला ऐका एक मिनिट, आता ऐका, कर्जतला तुम्ही स्वतः वैयक्तिक फोन करून विचारा किती जाम आहे तिथं.
मला सगळं मान्य आहे, पण आता ह्यांनी किती वाजेपर्यंत बसायचं तुम्ही सांगा.
ट्रॅफिक मध्ये जाम झाल्यामुळं मी मागाशी मुली आल्यावर मी काय सांगितलं, गाडी आली की मी लगेच लावणार. विचारा त्यांना.
मग ऐका ऐका साहेब, मला हो का म्हणजे काय हो का, मला पण पाठीपुटी मुलगी आहे, तुम्हाला पण मुली इथं.
हो का, विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं ही तुमची बी भावना नाही आणि माझी बी भावना नाही.
हा,
आपण विद्यार्थ्यांसाठीच आहे. पण जर ट्रॅफिकला प्रॉब्लेम असेल तर आता गाडी लेट आल्यावर काय करणार?
आता तो विषय माझा ट्रॉफिकचा नाहीये, आजचा विषय सोडा, उद्यापासून तुम्ही टायमिंगला गाडी देणार आहेत का मला सांगा.
रेग्युलर गाडी सोडणार. रेग्युलर मी गाडी इथनं लावणार. ट्रॅफिक मध्ये अडचण. आता एक मिनिट थांबा जरा. काय असतंय, ह्याला कामोण्याला लिंक असते अगोदरची, ती तिकडनं उशीर लागला तर इकडे उशीर लागते, असं अडचण आहे.
हा,
अशी अडचण नाही की जाताना डेपोतनं उशिरा जात नाही असं नाही. लिंक गेली ना त्याच्यानंतर आल्यावर उशिरा, तरी आपण वेळेवर सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो.
आणि दुसरी गोष्ट विनंती आहे की ते जामखेड फाटा जे आहे तिथनं ह्या मुलींना सोडल्यानंतर साहेब तीन किलोमीटर ह्या
हा, बोला की काय अडचण? बर,
तीन किलोमीटर चलत जावं लागतं.
मुली चलत जातात.
आपण गावात का म्हणून सोडतो गाडी?
विचारा, ए सांगा,
बाई, किती दिवस झाले गाडी?
अहो, पण आम्ही रोज जामखेडने जातोय ना.
जामखेडनं जात्यात, पण का म्हणून गाडी आपण डायरेक्ट गावात सोडतोय.
नाही, गावात सोडली महिना झाला, एसटीच नाही आम्हाला.
बर, इथून पुढे नाही आली तर मला फोन करा डायरेक्ट.
ऐका बर का आहे दीदी, आता तेच करू, उद्या सकाळपासून रेग्युलर गाडी आपल्याला सुटन, दोन दिवस वाट बघू, नाही सुटली की आता आपण बसलोय परत आडवं झोपायचं सगळ्यांनी इथं, बस का?
आज काय अडचण मला फोन करा की तुम्हाला इथपर्यंत.
हा, तर एक तर काय तुम्हाला पण माहिती,
पेपर चालू आहेत ना आता.
नाही नाही, बरोबर आहे, पेपर आहे.
एक तर पेपर चालू आहे, आपण बघतोय काय घटना घडते ते, रात्री त्या बस मधला कुठं ना तुम्हाला ज्ञात आहे,
चालतं. बर बर,
ती गाडी अजून तिथेच आहे.
काय नकोय ना ह्या गोष्टी.
मी मी तुम्हाला शब्द देतो, मी गाडी सोडतो.
ठीक आहे, तुम्हा म्हणजे तुमचं मनापासून आभार मानतो की ह्यांचं लेकरांचं बघा हो, आपलं काय, मी
ओके, नाही असं अहो
आम्ही
काय
विद्यार्थ्यांसाठी सगळं चालू
कशाला
मी काय म्हणतोय,
आहे.
इथं हिंडत तुम्ही?
मी गाडी आता तीन दोन तीन पण रोज नाही ना शक्य.
आपण आपण गाड्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सोडतोय, फक्त अडचण ट्रॅफिकमुळे आहे. लिंकला उशीर लागला की गाडीला पुढे उशीर लागतोय.
आपण एक मिनिट, आपण कीर्तना धैर्यात काय सांगतोय की देव विठ्ठल कुठे आहे? आपल्या देवळात आहे. पंढरपूरला चार गाड्या सोडताय, मान्य की त्यातली एखादी लेकरासाठी सोडा.
पंढरपूरला नाही, पंढरपूरला सोडतच नाही, लेकरांसाठीच आहे.
खरं खोट आहे?
मी लॉंग रूट थांबवलंय, लेकरांसाठी थांबवलंय.
मी म्हणत नाही देवाला जायला बी गाड्या सोडा, पण ह्या लेकरांसाठी बी एखादी दुसरी गाडी सोडा.
अहो आपण लॉंग रूट सुद्धा विद्यार्थ्यांच्या शाळेसाठी थांबवलंय. आपण पहिल्यांदा शाळेला प्राधान्य देतो आणि मग लॉंग रूटला प्राधान्य देतो.
ऐका साहेब, तुम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं प्लॅनिंग करा. सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन तुमचा सत्कार करतो, बस का?
सत्कार करू नका. हे गाड्यांची लिंक आहे, ह्याला याला साडेसहा सात वर्ष विद्यार्थ्यांचे अपघात व्हायला लागले, त्याच्यामुळे आपण लिंक बदलायचा प्रयत्न करतोय.
करायचं
नवीन आपण ती लिंक कशाला तरी जोडू, जेणेकरून बाबा त्या विद्यार्थ्यांना टायमाला ते सहा वाजता साडेपाच पाच वाजता गाडी उपलब्ध होईल.
नाही करा हो का?
आता ही उद्यापासून मी वैयक्तिक ह्याच्यामध्ये आणखीन मी सांगतो,
लय इथून गाडी एखादी कोल्हापूरला पाठवली आणि त्याचं उत्पन्न झालं म्हणजे काय सरकार तुम्हाला बक्षीस देणार नाही.
अहो अक्षरशः मी तालुका बघतोय, मी लॉंग रूट बघत नाही.
आपलं इथलं बघा थोडस, या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या. हा, या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या जरा.
मी उलट मी तालुका बघतोय, लॉंग रूट बघत नाही. मी बोरवली बंद केली तेवढ्यासाठी इथं, कारण इथं गाडी उपलब्ध आहे.
बरं, आता ह्यांना किती वेळ बसू? ह्यांना गाडी याला किती वेळ लागणार अंदाजे?
आता ते दुसरी गाडी आले, अं, राखुंडे ह्याला फोन कर, हे आले का ह्याला बरं
राखुंडे कुठे आहेत?
एक मिनिट, ती गाडी कुठं आली बघू. ती गाडी आली की ते लगेच पाठवून देऊ लगेच आपण. त्याला किती वेळ
आणि त्यांच्या ते तिकडे इष्ट्या लावल्या म्हणून एकाच इष्ट्या
आणि कामाना गाडी आहे ना जामखेड.
ऐका दिदे, तर माझा नंबर आहे, मला लगेच फोन करा, मी पाच मिनिटातच हजर आहे, तुम्ही काळजीच करू नका.
खडकीला विद्यार्थी नसतात
कळलं का? हा, तुम्ही काय खाल्लंय का? चला तुम्हाला खायला. मालेगाव गाडी चला पटकन गाडीत बसा.
तो गाडी यायला टाइम लागणार आहे, तोपर्यंत खाऊन घ्या.
हो, मागे पुढे गाडी आली,
तुम्हाला बसल्याशिवाय आम्ही जात नाही, टेन्शन घेऊ नका.
आली का?
ती गाडी आली की ती लावतो.
ऐका, मागीच्या पुढे गाडी आली दहा मिनिटात ती आपल्या एका साईडला.
हॅलो बाबा, थोडं गाडी कुठं आली?
खाऊन घ्या, तुम्हाला बसेल नंतर आम्ही जाणार आहे.
हा, लगेच लावायला लावा
बसल्या इष्टीत बसल्यावर.
चला मालेगाव गाडीचे प्रवासी चला.
गाडी.
हो जाधव साहेब, नेमकं काय कशामुळे यांचा आता दर महिन्याचा प्रॉब्लेम, दररोजचा प्रॉब्लेम नाही
बोला. महिन्याचा प्रॉब्लेम नाही, गाड्यांच्या लिंक आहे ना. आता जी अन्नाची ट्रिप होती ती आता गाडी कर्जतला गेली, कर्जतला ट्रॅफिक जाम आहे, त्यामुळे लेट झाली. तरी आपण दुसऱ्या ह्याला लिंक जोडू आणि गाडी वेळेवर पाठवू आपण, काय अडचण नाही.
ते ते म्हणतात महिना झालं, ते क- कोणत्याच प्रकारे लक्ष देत नाहीत.
महिन्याच नाही, महिना नाही, महिना नाही. मग आता मला मला ह्याच्या अगोदर आले असते ना माझ्याकडे, माझ्याकडे कोणच आलेलं नाही. तरी बी आपण काय करू, ती दुसरीकडे कशाला तरी लिंक जोडू, जेणेकरून वेळेवर गाडी उपलब्ध होईल. हं?
प्रश्न मिटेल त्यांचा.
हा, नक्की, शंभर टक्के.
त्यांनी दखल घेतली नाही पत्राची.